नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा M H set, TET आणि टी ई टी टेट तसेच सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण महाराष्ट्रातील प्रमुख ऊर्जा साधन संपत्तीचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये नद्या व त्यांची उगमस्थाने हे कोकण विभागातील विशेष दिलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. प्रमुख नद्या व त्यांची उगमस्थाने. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे होतो, नाशिक येथे. तर भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे होतो. तसेच कृष्णा व कोयना या नद्यांचा उगम महाबळेश्वर येथे होतो. तसेच यामध्ये काही घाटमाथे सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये माथेरान, पाचगणी, महाबळेश्वर हे काही महत्त्वाचे घाटमाथे आहेत. यानंतर आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे सागरी किल्ले. अर्नाळा, जंजिरा, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग इत्यादी हे महत्त्वाचे सागरी किल्ले आहेत. यानंतर आपण महाराष्ट्रातील ऊर्जा साधन संपत्ती याबाबतचे काही महत्त्वपूर्ण मुद्दे बघणार आहोत. तर महाराष्ट्रात दगडी कोळसा हा गोंडवणी संघाच्या व दामोदर मालेतील बराकर समुदायातील खडकात पाहावयास मिळतो. तसेच महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला जातो. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला जातो. तसेच पूर्व विदर्भात दगडी कोळशाचे साठे आढळतात. पूर्व विदर्भात दगडी कोळशाचे साठे आढळतात. महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे बल्लारपूर येथे आहे. महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे बल्लारपूर येथे आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी कोयना जलविद्युत केंद्राचा सर्वात मोठा सहभाग आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या आर्थिक विकासासाठी कोयना जलविद्युत केंद्राचा सर्वात मोठा सहभाग आहे. यानंतरचा प्रश्न, मराठवाड्याचा कायापालट जायकवाडी पैठण जलविद्युत प्रकल्पामुळे होत आहे. मराठवाड्याचा कायापालट जायकवाडी पैठण जलविद्युत प्रकल्प यामुळे होत आहे. यानंतरचा प्रश्न, रायगड जिल्ह्यात भिरा, खोपोली व भिवपुरी हे जलविद्युत केंद्र आहेत. रायगड जिल्ह्यात भिरा, खोपोली व भिवपुरी हे जलविद्युत केंद्र आहेत. यानंतरचा प्रश्न, उल्हास नदीच्या खाडीजवळ चोला औष्णिक विद्युत केंद्र आहे. उल्हास नदीच्या खाडीजवळ चोला औष्णिक विद्युत केंद्र आहे. यानंतरचा प्रश्न, टाटा विद्युत मंडळाचे औष्णिक केंद्र तुर्भे या ठिकाणी आहे. टाटा विद्युत मंडळाचे औष्णिक केंद्र तुर्भे या ठिकाणी आहे. यानंतरचा प्रश्न, खानदेशातील एकमेव औष्णिक केंद्र भुसावळजवळ फेकरी येथे आहे.
खानदेशातील एकमेव औष्णिक केंद्र भुसावळजवळ फेकरी येथे आहे. यानंतरचा प्रश्न, मराठवाड्यातील परळी औष्णिक केंद्र बीड जिल्ह्यात आहे. मराठवाड्यात परळी औष्णिक केंद्र बीड जिल्ह्यात आहे. यानंतरचा प्रश्न, पश्चिम विदर्भात पारस औष्णिक केंद्र अकोला जिल्ह्यात आहे. पश्चिम विदर्भात पारस औष्णिक केंद्र अकोला जिल्ह्यात आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र नागपूरजवळ कोराडी येथे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या क्षमतेचे औष्णिक विद्युत केंद्र नागपूरजवळ कोराडी येथे आहे. यानंतरचा प्रश्न, पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र नाशिक जिल्ह्यात आहे. पश्चिम जिल्ह्यातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र नाशिक जिल्ह्यात आहे. यानंतरचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यात दुर्गापूर व बल्लारपूर ही दोन औष्णिक विद्युत केंद्र आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात दुर्गापूर व बल्लारपूर ही दोन औष्णिक विद्युत केंद्र आहेत. यानंतरचा प्रश्न, नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र उरण येथे आहे. नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र उरण येथे आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील एकमेव अणुविद्युत केंद्र तुर्भे येथे आहे. महाराष्ट्रातील एकमेव अणुविद्युत केंद्र तुर्भे येथे आहे. यानंतरचा प्रश्न, नागपूर जिल्ह्यात पेंच जलविद्युत प्रकल्प महत्त्वाचा आहे. नागपूर जिल्ह्यात पेंच जलविद्युत प्रकल्प महत्त्वाचा आहे. यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून कोयना प्रकल्प ओळखला जातो. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून कोयना प्रकल्प ओळखला जातो. यानंतरचा प्रश्न, कोकणात विजयदुर्ग येथे पवन ऊर्जा केंद्र आहे. कोकणात विजयदुर्ग येथे पवन ऊर्जा केंद्र आहे. चला तर मैत्रीण मैत्रिणींनो, इथंच मी थांबवते. व्हिडिओ आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. धन्यवाद.